तिवसा विधानसभा मतदारसंघ आमदार माननीय श्री राजेश भाऊ वानखेडे यांना मनपूर्वक वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन राऊत, विकील वानखेडे, बादल पाळेकर, पुरुषोत्तम मंजू, प्रवीण केने, योगेश रेहान, आशिष बांबल, अध्यक्ष सरपंच संघटना तथा सरपंच करजगाव, राहुल तायडे सरपंच वरखेड, सुरेंद्र भिवगडे सरपंच मोजरी, मयुरीताई राऊत सरपंच भारवाडी, रीनाताई मंजू सरपंच सारसी, शीतलताई रहाण सरपंच डेहणी, रुपालीताई राऊत सरपंच धोत्रा, निलिमाताई समरीत सरपंच वरा, कांचनताई शिंदे सरपंच जावरा फत्तेपूर, सविताताई रिठे सरपंच पालवाडी, दुर्गाताई लोंढे सरपंच वाठोळा खुर्द, ममताताई जाधव सरपंच सालोरा खुर्द, सपनाताई डोळस सरपंच दापोरी, भूषण गाठे सरपंच धोत्रा, राजेंद्र माडवे सरपंच धामंत्री, राजेश खाकशे सरपंच सातरगाव, आशिष माहोरे सरपंच शेंदुरजना खुर्द, दिनेश लांडगे सरपंच फत्तेपूर जावरा, तसेच सरपंच संघटना तिवसा तालुका जिल्हा अमरावती.